नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी Breaking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना आर्थिक लाभ देण्याबाबत आताची मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. केंद्रीय कर्मचाऱ्यांना दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करण्यात येत असतो, ज्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्याच्या वेतन श्रेणी व अन्य देय वेतन भत्त्यामध्ये फेर आढावा घेण्यात येते. केंद्र सरकारने नवीन आठवा वेतन आयोग लागू करण्याची घोषणा केली आहे, परंतु याबाबत अद्याप समिती स्थापन करण्यात आलेली नाही. त्यामुळे नवीन वेतन आयोगाला विलंब होण्याची संभावना दिसून येत आहे. सदर वेतन आयोग हा जानेवारी एक एक सव्वीस पासून लागू होणे अपेक्षित आहे, परंतु याबाबत अद्यापपर्यंत समितीचे गठन झाले नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोगासाठी वाट पाहावी लागणार आहे. नवीन वेतन आयोगामध्ये कर्मचारी आणि पेन्शनधारकांना देय आर्थिक लाभाचा फेर आढावा. नवीन वेतन आयोग म्हणजेच आठवा वेतन आयोगामध्ये सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना देय असणाऱ्या वेतन श्रेणी तसेच महागाई भत्ता तसेच अन्य प्रकारचे देय भत्ते, आर्थिक प्रयोजन तसेच निवृत्त वेतन आणि पेन्शन संबंधीचा लाभ या संदर्भातील बाबीमध्ये दर दहा वर्षांनी सरकारकडून फेर आढावा घेतला जातो, जेणेकरून कर्मचारी आणि पेन्शनधारकांना वाढत्या महागाईचा सामना करता यावा. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत दिनांक सोळा जानेवारी पंचवीस रोजी नवीन वेतन आयोगाची स्थापना करण्यास मंजुरी दिली आहे. परंतु याबाबत अद्याप देखील सदर समितीचे गठन करून अध्यक्ष, सदस्य याबाबत निर्णय घेण्यात आलेला नाही किंवा अधिकृत अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली नाही. नवीन वेतन आयोगास होणारा विलंब. नवीन वेतन आयोग हा दिनांक एक एक सव्वीस पासून लागू होणे अपेक्षित आहे, परंतु सध्याची सरकारची याबाबतची स्थिती याकरता पंधरा ते एकोणीस महिन्याचा अवधी लागेल. त्यामुळे सन सत्तावीस पर्यंत सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन आयोगाची वाट पाहावी लागणार आहे. वेतन श्रेणीच्या विलीनीकरणासाठी संबंधित शिफारसी. National Council of Joint Consultative Machinery या कर्मचारी संघटनामार्फत अशी शिफारस करण्यात आली आहे की आठव्या वेतन आयोगामध्ये वेतन श्रेणीच्या विलीनीकरण करण्यात यावे, जेणेकरून वेतन प्रणाली सुलभ करता येईल.